नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. Mira Tai Vlogsची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये, आपली मीराताई. आज मी शेडमध्ये चूल पेटवलेली आहे, धूर लागतोय आणि मी आज चुलीवर भाकरी करणार आहे. आज खूप म्हणजे खूप दिवसांनी म्हटलं तरी चालेल, महिन्यांनी योग आलेला आहे चुलीवरती भाकरी करण्याचा. कारण का आज असं वाटलं चुलीवरच्याच भाकरी खावा. पीठ आहे ना कसं दळलंय काय माहिती, भाकरी ना अशा अशा मऊ होत नाही, खरपूस होतात. खरपूस होतात तर ताज्या ताज्या खायला ठीक आहे. मग ब्रुनोसाठी मला दोन्ही टाईम ताजंच करावं लागतं, नाही तर सकाळी थोडीशी जाड भाकरी करून अशी डब्यामध्ये घालून ठेवली ना, ब्रुनोला संध्याकाळी पटकन देता येते. कारण का त्याला संध्याकाळी खूप लवकर लागतं जेवायला. तो फार वेड्यासारखं करतो, लवकर नाही दिलं. दिवाबत्ती केली की त्याला जेवायला द्यायचा, असा नियमच आहे आमचा. चुलीवरच्या भाकरी विकत खायचो तेव्हा आम्ही मागून, आणि आता वेळच भेटत नाही चुलीवर करायला. कारण का चुलीवर करायचं म्हटलं ना मित्रांनो, हे सगळं धुवावं लागतं मला इथं. धुवून मग इथंच उभं राहायचं, मग कोंबड्या येऊन नाही द्यायच्या इथं. सगळं धुवून लगेच लगेच स्वयंपाकाला लागावं लागतं. आणि फक्त भाकरीच करते मी, बाकीचं काही जास्त करत नाहीये. बाकीचं मग घरामध्ये भाज्या बिज्या करते. आतमध्ये ने आण होतं ना, इथलेच एक स्पेशल चुलीला असावा आणि त्याला दरवाजा असावा. मग बाकीच्या आपण मोजक्या वस्तू बाहेर ठेवता येतात आपल्याला, कारण का असं आपण पटकन घेतो ना स्वयंपाकाचं. कढई म्हणा, तवा म्हणा, पिठाचा डब्बा. भाकरी करताना मी गडबड करत नाहीये, मी कोणत्याच कामामध्ये गडबड करत नाहीये. मला लागतो तेवढ्या वेळ मी घेतेच आहे, कारण का जेवढं तुम्ही पीठ असं मळून मळून घ्याल ना तेवढ्या भाकरी चविष्ट लागतात. असं पीठ भजून अरे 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 येऊ नका, थांब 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 बाबू थांब, तुलाच भाकरी, पहिली भाकर भाजली की तुलाच. काय ब्रुनो धावत आला म्हणून सांगू तुम्हाला.
असं बराच वेळ भाकरीचं पीठ मळलं ना मित्रांनो, भाकरी तर चविष्ट लागते. आणि थोडीशी जाड धरणार आहे मी जराशी, कारण का ब्रुनोला एकच भाकरी द्यायची, परत परत द्यायची नाही आहे. जाड भाकरी, हे बघा ही ब्रुनोची भाकरी आहे आणि छान तिला शेकायची, चांगली भाजायची. अर्धी हातावर आणि अर्धी थापून करायची. पीठ वरती राहत नाहीये, असं पीठ दिसलंच नाही पाहिजे भाकरीला, नाही तर पीठ पीठ लागतं भाकरीला. असं भाकरी आपण असं मोडली तरी हाताला पीठ लागतं, मग पीठ असं ठेवायचं नाहीये. ही अशी भाकरी आपण आता ही तवा चांगला गरम झालाय, बराच वेळ ठेवलाय. आता हा तवा आपल्याला चुलीसाठीच हा तवा आहे. मी मोडीला काढलेला तवा, पण म्हटलं जाऊन दे, चुलीवर ठेवायला बरं आहे. मला फार हौस आहे चुलीवर स्वयंपाक करायची, पण एवढंच की मला असं वाटतं चुलीचं घर केलं ना चूल, त्याला दरवाजा असावा, म्हणजे स्वच्छतेची काळजी राहते. ही आपली ब्रुनोची भाकरी. 5 भाकरी करायच्या आहेत. आम्ही एक एकच भाकरी खाणार आहेत. एक भाकरीत मुश्किलनी <laughs> जाते. भात असेल तरी अर्धी पण भाकरी खात नाहीयेत. <laughs> अर्धी भाकरी भरपूर झाली. दुपारी हे जेवत नाहीये, दुपारी मी एकटी असं तर काही आता आपल्याला खत टाकायचं आहे ना, म्हणून मी दुपारी थोडंसं जेवते. तरी पण दुपारी अर्धी भाकरी खाल्ली तर भरपूर झाली मला, आणि नसेल तर मग असंच काहीतरी फरसाण खा, थोडे वे चिप्स खा, असं करते मी. दुपारी हलकं फुलकं खाते. दुपारी जास्त जेवण्याचा प्रसंग कमी येतो. शेतामध्ये माणसं असली काय बायका असल्या की मग त्यांच्याबरोबरच जेवते मी, मग असं मध्ये जेवायला हे होतच नाहीये. भूक पण लागत नाही. सकाळी जेवायला उशीर होतो ना, नाश्ता चहातनं काहीतरी खाऊन घ्यायचं, कामाला लागायचं, मग जेवायला 12 वाजतात, मग दुपारी कधी जेवणार असं होतं ना. सकाळी लवकर जेवलो ना, 9 वाजेपर्यंत काही खाल्लं ना, आणि मग दुपारी मग जेवतो माणूस.
ब्रुनोची भाकर बघा छानपैकी शेकतीये मस्तपैकी. पाच भाकरी केल्या ना मित्रांनो, एक भाकरी ब्रुनोला, एक भाकरी गाईला, आपल्या शुभ्राला. गावरण गाय आहे ना, तर तिला भाकरी आणि थोडंसं गुळाचा खडा टाकायचा आणि गुळाचा डबा तिकडे जावं लागलं काढायला. समजा थोडा थोडा गुळ काढतो ना, तो संपला, आता ढेप फोडायचा कंटाळा आला, मग मी काय करते, थोडी चिमूटभर त्याच्यामध्ये साखर घालते आणि तो गाईला घास असतो, गावरण गाईला. आवर्जून मी गावरण गाय घेतली आहे पूजा करण्यासाठी. आणि मग तीन भाकरी आम्हाला भरपूर झाल्या, तीन भाकरी आम्हाला. अशा प्रकारे मला पाच भाकरी कराव्या लागतात. शक्यतो चपात्या करत नाही, करायला इकडे येतच नाही. भाकरी अशा करायच्या असल्या तरच मी, तरी पण मी तिकडेच करते गॅसवर, पण म्हटलं आज आपण चुलीवरच करूया. असं मी थोडं शेवटी मी असं पाण्याचा हात लावते भाकरीला. हार बघू बरं आपल्याला भाकरी कसं खाली भाजायला, खमंग कुरकुरीत भाकरी. आपली खिडकी उघडी आहे बघा, सगळा धूर घरात चाललाय. आता खिडकी मला आतमध्ये जावं लागेल बंद करायला. चपात्या जरी केल्या ना, ब्रुनोला एक भाकरी करावीच लागते. मला चार पाच चपात्या करायच्या, ब्रुनोला एक भाकरी करायची. शुभ्राला पण मी चपाती, बापरे भाकरी जराशी डागली. शुभ्राला पण मी चपातीचाच नैवेद्य देते, पण ब्रुनोला ना, ब्रुनोलाही वाईट आहे अहो खाण्याच्या बाबतीत. चला ब्रुनो, तुझी भाकरी भाजली, चल. मोठं लाकूड घेते.
एक मोठं लाकूड, आपल्याकडे लाकडाची काही कमी नाहीये बरं का, कमीच नाही. आता ना आता मध्ये बांधावरची ना सगळी झाडं काढली लिंबाची, ते काही व्यापाऱ्याला दिली नाही. बांधावर झाडं होते लिंबाचे, 4-5 झाडं होती. एवढं आपल्याकडे लाकडांची काही कमी नाही. हे लाकडं जरा जास्त जळतात, जरा काढूनच ठेवते बाहेर. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा जर माझा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहतायत. मला तर कळू द्या तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहतात. आणि सबस्क्राईब केलं ना, मी व्हिडिओ टाकला की पहिल्यांदा व्हिडिओ तुम्हाला तो दिसेल, मोटिवेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल ते. मन्या पण आला, आपल्या मनाला पण भाकरी लागते बघा गरम गरम. तो चपाती खात नाहीये. असं आपण पीठ भिजवलं ना चपातीसाठी, कणकेचा गोळा, मग तो थोडासा असा घट्ट करायचा, त्याला तेल लावायचं थोडंसं, एवढा एवढा गोळा, असे गोळे खातो 2-3 तो पण चपाती भाजलेली खात नाहीये. सगळे आमच्याकडे नमुनेच आहेत. मण्याला चपाती खात नाही मन्या, अशी गरम गरम भाकरी ना, पण तिला गरमच लागली पाहिजे. बघा अशी भाकरी द्यायची थोडी थोडी अशी. धर मन्या खा, धर मन्या भाकरी खा. मण्याला गरम भाकरी लागते. आणि हीच भाकरी दिला ना दुपारी द्या, तो खाणारच नाही. सगळे भारी खाणार आहेत, भारी खाणार, रुपयाला किलो. <laughs> म्हणे तू खा, तू ते कोणाच्या वाटे जाऊ नको, खा तू. आता हातावर भाकरी करण्याचं काय मला वाटतं विसरच पडलाय, कोणीच करत नाही. मला तर काही जमतच नाहीये. थोड्याशाच भाकरी जमतात हातावर, अशा मोठ्या मोठ्या भाकरी जमत नाही. असं पीठ त्यांना चोळून चोळून टाकावं लागतं ना, मग ते येतात कोंबड्या. ए मित्रांनो, कोणाकोणाला चुलीवरच्या भाकरी आवडतात सांगा बरं मला. हे पहा आपली भाकरी अशा प्रकारे.
भाकरी खायला या, गरम गरम चुलीवरच्या भाकरी आणि मेथीची भाजी. पण त्याआधी सबस्क्राईब केले नसेल तर पटापट
सबस्क्राईब करा.
खिडक्या उघडल्या तर जास्तच हवा, प्रमाणच काय हवे नाही. इथे कमी असू नाही तर जास्त हवा हवा, हवेचा काही विशेष नाही वाटत. पोळ्या तर खूप छान होतात बरं, सगळा स्वयंपाक छान होतो, पण त्याला जरा पाहिजे करण्याची बाहेर हे आपल्याला जमत नाही ना सगळं बाहेर करायला. इथं डाळ तर कुकरमध्ये न शिजवता असं चुलीवर शिजवायची, पण मला खूप हाऊस करायची बरं का चुलीवरच्या स्वयंपाकाची. पण केव्हा इथं फक्त असं जाळी लावून नेटचा जरी कपडा लावला, चौकट तर आहे आपल्याला, जाळी लावायची आणि नेटचा कपडा लावायचा. मग मी ना ते छोटे छोटे असे ते माठ आणणार आहे स्वयंपाकासाठी, चुलीवरच्या स्वयंपाकासाठी. त्या माठातले मी भाजी करेन आणि भाकरीला पण मी खापरीच तवा घेणार आहे. मला फार हौस आहे त्या गोष्टीची, इच्छा राहिली बरं का माझी, पण ते हे नेट करेपर्यंत आहे. फक्त नेट केलं ना मग आपला स्वयंपाक बघा कसा चुलीवर मातीच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करणार आहे मी. आपण गॅसवर पण करू शकतो बरं का मातीची भांडीतला स्वयंपाक. मातीची भांडी आणायची मस्तपैकी स्वयंपाक करायला आणि आता ते खायचं त्यातला स्वयंपाक. मातीच्या माठावरचं ना असं माठ खाली उतरून ठेवलं ना, ती भाजी झाली ना, काय म्हणतात काय म्हणतात, मी स्वतः माठ म्हणते छोटा असा. आपण तो माठ खाली उतरून ठेवला ना की त्याच्यामध्ये भाजीला बराच वेळाची उकळी फुटत राहते, असं गरम राहतात भाजी त्याची. आता हे लाकूड पण विझून ठेवायचं आपल्याला. की मग आता समजा तवा बिवा थोड्या वेळाने मी घासणार आहे, पण हे फुकारीवर तेव्हाच धुवून घेते, परत एकदा पाण्यातनं काढते. त्याला आपला हात लागतो ना स्वयंपाक करताना. हे पहा कशी भाकरी झाली आपली, फुगली की नाही गरम गरम भाकरी.
सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.